नमस्कार. साईच्या आईने रमाजवळून वचन घेतलेलं असतं की काहीही झालं तरी ती अक्षयला विसरणार आणि ती साईशी लग्न करणार. रमाला खूपच हे जड जात असतं, पण रमाने मात्र साईच्या आईला वचन दिलेलं असतं की हो, मी साईशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा मात्र साईच्या आईला खूपच बरं वाटतं. तर इकडे इरावती अक्षयला म्हणत असते, अक्षय बस झालं, आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. मुकादमांच्या सुनेला तुला या घरात आणावंच लागेल आणि अक्षय त्यासाठी तुला काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल, पण तुला रमाला या घरात आणायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काळजी करू नकोस आजी, मी रमाला या घरात घेऊन येईन. हे ऐकल्यानंतर पार्वती आजी बोलते, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुला रमाला या घरात आणायचं आहे, हा लक्षात ठेवायचं. तेवढ्यात मालविका मोठ्याने बोलते, काय बोलताय तुम्ही आजी? अहो जरा बोलताना तरी विचार करत जा ना. अहो यांचं आणि माझं लग्न जमलंय आणि तुम्ही मात्र हे असं बोलताय. तेवढ्यात मात्र इरावती मोठ्याने बोलते, अगं तिच्याकडे नको लक्ष देऊस. अक्षय तुझं काय म्हणणं आहे तूच सांग. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इरावती आत्या माझं सुद्धा हेच म्हणणं आहे, मी यापुढे फक्त आणि फक्त रमाचा विचार करणार, बाकी कोणाचा नाही. आणि प्लीज आत्या या विषयावरती मला वाद घालायचा नाही. आत्या प्लीज तू समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तुला कळतंय का तू काय करतोयस ते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी जे काही करतोय ते योग्यच करतोय. आणि खरं सांगायचं तर या घरची सून होण्याच्या जर का कोणी लायकीचं असेल ना तर ती फक्त आणि फक्त रमा आहे, बाकी कोणीही नाही. आणि आत्या तुला या गोष्टीचं वाईट वाटत असेल पण मला मात्र वाईट वाटत नाही. आत्या प्लीज तू जरा विचार कर. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? अक्षय काही काही गोष्टी तुला समजत नाहीयेत म्हणून तू असं वागतोयस, पण जरा विचार कर अक्षय, तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला विषय वाढवायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच पार्वती आजी बोलते, इरावती आजपर्यंत या घराच्या वाईटावरती तू उठलीस, पण अक्षयला मात्र या गोष्टीची जाणीवच नव्हती. तेव्हा लगेच इरावती म्हणते, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे आणि या गोष्टी बाबतीत तर मला काहीच बोलायचं नाही.
या गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आजी आजी एक मिनिट, आई आजी तू काय बोललीस? बोलता बोलता तू काहीतरी सत्य बोलून गेलीस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तिला तर नेहमीच माझ्या वाईटावरतीच उठायचं असतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय बोलतेस तू आत्या, कळतंय का तुला? आणि आत्या तू असा विचार का करतेस? अगं तू माझ्या बाजूने विचार कर ना. अगं मी रमाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही, हे आजपर्यंत तुला समजलं पाहिजे होतं. तेव्हा लगेच इरावती म्हणते, तुला काय वाटलं अक्षय, मला काही कळत नाही का? अरे तू रमाचाच विचार करतोस हे मला माहिती आहे, तरी सुद्धा मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते अक्षय, तू जे वागतोयस ना ते सर्व थांबव, कारण अक्षय तुझ्या या वागण्याचा त्रास तुलाच होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही, आजच आजच मी रमाशी बोलणार आहे, जे काही आहे ते तिला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तर इकडे साई रमाला म्हणत असतो, रमा प्लीज, माझी आई म्हणते म्हणून तुम्ही, तुम्हाला जर का मनापासून वाटत नसेल तर माझ्याशी लग्न करायची गरज नाही. रमा तुम्ही स्वतःचा विचार करावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही साई, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा का कुणास ठाऊक पण मला असं वाटतंय की तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाही म्हणून. तुम्ही असं का वागताय रमा, का स्वतःच्या मनाविरुद्ध वागताय? रमा प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, कारण या सर्व गोष्टींचा त्रास मला तर होतोच आहे पण तुम्हाला सुद्धा होतोय. रमा तुम्ही माझ्यावरती प्रेमच करत नाही आहात तर तुम्ही माझ्याशी लग्न का करताय? तेव्हा रमा बोलते, मी तुमच्यावरती प्रेम करत नाही पण कधी ना कधीतरी करेन, कधी ना कधीतरी तुमचा विचार करेनच मी. हे ऐकल्यानंतर लगेच मोठ्यानी साई बोलतो, रमा मला समजतच नाहीये तुम्ही असं का वागताय ते. तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय रमाला बोलतो, रमा मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, काय तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे, काय बोलायचं आहे? तेव्हा लगेच साई बोलतो, बोला मी आलोच. आणि साई तिथून बाजूला होतो, पण साई त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा मला तुझ्याशी बोलायचं आहे. रमाचा हा हात अक्षय हातात घेतो आणि म्हणतो, रमा रमा मला तुझ्यासोबत पुन्हा संसार करायचा आहे, तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे रमा. रमा मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत. हे ऐकल्यानंतर रमाला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा रमा अक्षयला बोलते, अक्षय तुम्ही खूपच खूप उशीर केलात, मी काहीच करू शकत नाही अक्षय, कारण मला आता या गोष्टी वाढवायच्याच नाहीयेत. खरं सांगायचं तर अक्षय आता मी साईशी लग्न करतेय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय रमा, तुझं माझ्यावरती प्रेम आहे हे जरी तू काल दारूच्या नशेत बोलली असलीस तरी सुद्धा मला माहिती आहे रमा, रियालिटी हेच आहे की तुझं माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, असं तुम्हाला वाटतंय पण माझं तुमच्यावरती प्रेम नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे रमा, मग माझ्या डोळ्यात डोळे घाल आणि बोल, माझ्या नजरेला नजर मिळव रमा आणि मला सांग की तुझं माझ्यावरती प्रेम नाही म्हणून. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज अक्षय, हा विषय आता वाढवू नका, प्लीज तुम्ही इथून निघून जा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं काय करतेस तू रमा, आयुष्याच्या या वळणावरती मला तुझी साथ पाहिजे आणि आता कुठे मी वाट चुकलो होतो ती वाट मला सापडली आणि तू मात्र त्या वाटेवरती माझी साथ द्यायला तयारच नाहीयेस. तू तुझी वाट वेगळी निवडलीस रमा, असं का करतेस तू? तेव्हा रमा बोलते, मग काय करू मी, काय करू? जेव्हा मी तुमच्याकडे येत होती, मला तुमची गरज होती, तेव्हा तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं नाही. अक्षय, माझं जरी तुमच्यावरती प्रेम असलं ना तरी मी कुणाला तरी वचन दिलंय आणि मला ते वचन निभवायचं आहे. काही झालं तरी मला साईच्या आईला फसवायचं नाही. हे ऐकल्यानंतर अक्षय बोलतो, रमा तू काळजी नको ना करूस रमा, आपण सगळं काही नीट करू. रमा प्लीज तू माझा विचार कर ना. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी अक्षय, वेळ निघून गेली. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू असा विचार का करतेस काय माहिती, तरी सुद्धा मी तुला एकच सांगेल, तू फक्त माझी आहेस आणि मी तुला मिळवणारच. रमा, मी तुला दुसऱ्या कोणाचीही होताना बघू शकत नाही. हे ऐकताना मात्र रमाला खूपच बरं वाटत असतं, पण त्याच वेळेला रमा स्वतःशीच बोलते, नाही मला असं भटकून चालणार नाही, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे. माझ्यासाठी जर का कोणी महत्त्वाचं असेल तर आता फक्त साईच असू देत. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे रमा, तू तुझा निर्णय घेतलायस ना, मी माझ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न करेन, पण जर का नाहीच झाल्या तर मात्र हा विषय इथल्या इथे स्टॉप करेन. रमा, मी तुला शेवटचं विचारतो, तुला माझ्यासोबत संसार करायचा नाही आहे? तू तुझा निर्णय योग्य घेतलायस? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी माझा निर्णय घेतला आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज प्लीज तुम्ही विचार करा. तेव्हा मात्र रमा खूपच रडवेली झालेली असते आणि त्यावेळेला अक्षय बोलतो, ठीक आहे रमा, माझी काहीच हरकत नाही, तुझ्या पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. रमा, तुला साईशी लग्न करायचं आहे ना, तू कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रमा, हा अक्षय मात्र फक्त आणि फक्त तुझाच आहे आणि तुझी वाट बघत तो थांबणार. तुला जर का वाटलं की अक्षयजवळ यावं तर कधीही येऊ शकतेस. तेव्हा मात्र रमा बोलते, आता अशी वेळ येणारच नाही. आता मी दुसऱ्या कुणासोबत तरी लग्न करतेय आणि प्लीज प्लीज आता हा विषय विसरून जा. तेव्हा मात्र रमाला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा तू असं का वागतेस मला नाही कळत, पण तरी सुद्धा मी एकच सांगेन रमा, तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. तेव्हा लगेच रमा बोलते, हा विषयच सोडा, कारण मला हा विषय वाढवायचा नाहीये. आणि तिथून लगेच अक्षय जात असतो. त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने हाक मारतो, अक्षय थांब, अक्षय मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, साई बेस्ट ऑफ लक, आणि खरं सांगायचं तर तुझं अभिनंदन, खरंच खूप नशीबवान आहेस तू की रमासारखी बायको तुला मिळणार आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, मला सुद्धा आवडलं असतं रमासोबत संसार करायला, पण रमाचं तर माझ्यावरती प्रेमच नाहीये, मग मी तिचं प्रेम असं हिरावून का घेऊ? आणि मला जबरदस्ती करून रमाशी लग्न नाही करायचंय. माझ्यासाठी रमा काय आहे ते तुला माहितीच आहे, मग तू असा विचार का करतोयस? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मला आता स्वतःचा विचार करायचा आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, लवकरात लवकर स्वतःचाच विचार करा, माझा विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, साई काय बोलताय तुम्ही? साई प्लीज असा विचार करू नका, आणि तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही चुकच विचार करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, एक ठेव, काही झालं ना तरी मी मित्र म्हणून तुझ्यासोबत कायमच असेल, पण हे असं वागणं मला अजिबात पटत नाहीये रमा.
लक्षात
तो रमाचा हात हातात धरतो आणि मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मित्र म्हणून मी कायम तुझ्यासोबत असेन, पण नवरा म्हणून जर का कुणी तुझ्यासोबत असावा अशी माझी इच्छा असेल तर तो फक्त अक्षय. प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि रमा बोलते, साई तुम्ही तर बरोबर बोलताय, पण साई एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काकूंना काय सांगाल? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा काळजी करायची गरज नाही आणि आईला काय सांगायचं आणि काय नाही याचा विचार मी करेन, तुम्ही आईचा विचार करू नका रमा. रमा तुम्ही स्वतःचा विचार करा.
तुम्हाला कळतंय का रमा मी काय बोलते ते? रमा, आज तुम्ही आईचा विचार करत असाल, पण आईचा विचार करायची गरजच नाहीये. कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा आईला सुद्धा तुम्ही ज्याच्यासोबत खुश असाल तेच आवडणार आहे. आणि रमा, तुम्ही अक्षय सोबतच खुश राहाल. मित्र म्हणून मी तुमच्यासोबत कायमच असेन रमा, पण असा विचार करायचा नाही. अक्षय सोबतच तुम्हाला पुढील आयुष्य घालवायचं आहे. आणि हे ऐकल्यानंतर रमाला खूपच भारी वाटत असतं. रमाला खूप आनंद झालेला असतो आणि रमा बोलते, साई खरं सांगू का, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. साई, तुम्ही जे काही माझ्यासाठी केलंयत ना ते खूपच खूपच भयानक आहे, पण मला मात्र खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र साईला खूपच आनंद होतो आणि साई बोलतो, रमा तुम्ही खुश तर मी खुश. आणि अक्षय रमाला खुश ठेवायचा, रमाशी अशा पद्धतीने वागायचं नाही. तेव्हा लगेच अक्षय साई समोर हात जोडतो आणि साईला बोलतो, इतके दिवस मी तुला घालून पाडून बोललो, पण आज मात्र तू ज्या पद्धतीने माझ्या रमाच्या हातात माझा हात दिलास ते बघून मला खरंच खूप बरं वाटलं. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाहीये. प्लीज साई, मला जमलं तर माफ कर. तेव्हा लगेच साई बोलतो, काय बोलतोयस तू? अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुझा सुद्धा मित्र आहेच. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, हो ना, आहेस ना, तू माझा मित्र आहेसच, मी नाही मानतच नाही, पण सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित करायलाच पाहिजेत आणि त्याशिवाय शांत बसून चालणार नाहीये.
मात्र
तेव्हा मात्र अक्षयला खूपच बरं वाटत असतं. अक्षय खूपच खुश असतो आणि अक्षय बोलतो, साई तुझे आभार मानावेत तेवढे कमी आहेत, आज मात्र मी खूप खुश आहे. तेव्हा मात्र साई खूपच आनंदी होतो आणि साई रमाला बोलतो, रमा जा, स्वतःचं आयुष्य जगा. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते आणि साईला म्हणते, साई पण काकूंचं काय? तेव्हा लगेच साई बोलतो, नका ना विचार करू, आईचं काय करायचं ते मी बघेन, पण तुम्ही मात्र स्वतःचा विचार करा रमा, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा रमा साईकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.